मित्रांनो नमस्कार. दिनांक 9 मे दरम्यान राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. गेल्या 2-3 दिवसापासून राज्यामध्ये कुठे तापमानाचा पारा आपल्याला वाढलेला बघायला मिळत आहे, तर कुठे कुठे वादळी वाऱ्यासह आपल्याला वादळी पाऊस बघायला मिळत आहे. अशातच आता दिनांक 9 मे दरम्यान देखील राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. सोबतच काही जिल्ह्यांमध्ये खास करून विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज दिनांक 9 मे दरम्यान दुपारनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की कोणकोणते ते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये दिनांक 9 मेच्या दरम्यान वादळी पावसाचा अंदाज राहू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी विदर्भामध्ये जो नागपूरचा आसपासचा परिसर आहे म्हणजेच नागपूर आहे, त्यानंतर गोंदिया आहे, गोंदियाचा आसपासचा परिसर, यामध्ये सविस्तर गावं जर बघायचं झालं तर वारशिवनी आहे, डोंगरगड, भंडारा, त्यानंतर दक्षिणेकडे अंबागड चौकी, कापसी, गडचिरोली, देसाईगंज हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम वादळी पावसाचा अंदाज ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबतच कापसी आहे, चंद्रपूर, राजुरा, नागपूरचा दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये देखील हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला दिनांक 9 मेच्या दरम्यान बघायला मिळेल. तर अमरावती, अकोला, त्यानंतर अचलपूर, अकोट आहे या भागात देखील हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो वाशिम, अकोला, अकोट, अचलपूर सोबतच शेगाव आहे, चिखली, बुलढाणा या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह हा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. सर्वदूर असा पाऊस या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम वादळी पावसाचा अंदाज वाशिम, अकोला, अकोट, अचलपूर, शेगाव, त्यानंतर चिखली, बुलढाणा या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघितलं म्हणजेच मराठवाड्यामध्ये नांदेड, वाघला असणार आहे, त्यानंतर लातूर आहे, बिदार, बसव कल्याण, सोबतच धाराशिवचा आसपासचा परिसर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण वाऱ्यासह आपल्याला दिनांक 9 मेच्या दरम्यान दुपारनंतर बघायला मिळेल. ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण या भागामध्ये दिनांक 9 मेच्या रोजी तयार होण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकत आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा जो परिसर आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना आहे, त्यानंतर सिल्लोड, पाचोरा, त्यानंतर मालेगाव आहे, त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर, नाशिक हा जेवढा पण परिसर आहे पश्चिम महाराष्ट्राचा या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला वादळी पावसाचे हलके पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागामध्ये बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, धुळे, अहमदनगर या भागामध्ये असणार आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर म्हणजेच नंदुरबार आहे, धुळे, जळगाव या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं तर पुणे आहे, मुंबई आहे, त्यानंतर सातारा म्हणजेच कल्याण व डोंबिवली, पुणे, त्यानंतर दक्षिणेकडे सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली या दरम्यान हलक्या पावसाचे वातावरण किंवा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकते. परंतु पुणे, कल्याण व डोंबिवली सोबतच चिपळूणच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. तर अहमदनगरचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच बारामती, दौंड, अकलूज, सोलापूर या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबतच वादळी वारे देखील या भागामध्ये सक्रिय राहण्याची शक्यता दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. एकंदरीतच जर बघितलं मित्रांनो तर राज्यामधील बहुतांश भागातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला उद्या दिनांक 9 मेच्या रोजी बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम वादळी स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. तर हा होता दिनांक 9 मे दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.